आता अंडा व्हेज आहे की नॉन व्हेज आहे? हे ऐकून ना एकदम नवलच वाटलं. म्हटलं किती आळस. आणि हे हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. आणि उन्हाचा तडाखा खूप जास्त वाढलेला आहे, तर या उन्हाच्या तडाख्यासाठी वाचण्यासाठी तुम्ही काय करता? मी तरी गेले 4-5 दिवस झाले मी ना रोज एक ग्लास सकाळी सब्जाचं पाणी पिते किंवा कधीही पिते. मला आवडतो हा सब्जा, असा चावून चावून खायलासुद्धा आवडतो. आणि गार्गी बोलते, मम्मी हे किडे आहेत. पण मी एवढं एवढं म्हणजे आपल्या स्टीलच्या ग्लास ना, त्याने पण असं भरून ठेवून देते आणि 2 ग्लास तरी पिते. आणि ना आता मी या लोकांच्या गोष्टी ऐकत होती. हे दोघं जण बसलेत, आपलं डिस्कशन चाललंय की बाबा 9वीत गेलोय, मॅथ्सचे 2 असणार, सायन्स 2 असणार, मग हे किती मार्काचं, ते किती मार्काचं. मग मी जस्ट विचारलं की तुम्हा लोकांचा आवडता सब्जेक्ट काय आहे? तर वेदांतने उत्तर द्यायच्या आधी आमच्या गॅल्विनने उत्तर दिलं. कोणता फेवरेट सब्जेक्ट आहे?
पीटी.
बेस्ट, काय टेन्शनच नाही. आमचा आवडता सब्जेक्ट PT. काय गणिताचं टेन्शन नाही, सायन्स, मॅथ्स, हिस्ट्री गिस्ट्री खड्ड्यात गेलं, खड्ड्यात.
उसका टेंशन है ना, पीटी का टेंशन.
आमचा आवडता विषय PT. वा, हे ऐकून ना एकदम नवलच वाटलं. म्हटलं किती आळस.
बाकी सबका टेंशन है इसलिए पसंद है, टेंशन इसलिए पसंद है.
आणि हे दोघंही सारखे अभ्यासाच्या बाबतीत थोडा थोडा काय थोडा जास्तच आळस करतायत असं वाटायला लागलंय. 9वीत गेल्यापासून जरा जास्तच. अजून तरी 9वीचा सगळा सिलेबस सुरू व्हायचा आहे. पण असं वाटतंय की आता पुस्तकं आहे तुमच्याकडे तर निदान काही नाही तरी तुम्ही वाचत चला, जेणेकरून जेव्हा तुम्ही शिकाल तेव्हा त्या गोष्टी अजून तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने कळतील, असा आमचा तरी विचार असतो. त्यामुळे यांच्यावर लादावाच लागतो, लादावाच लागतो, कारण की सांगणं म्हणजे जरा हेच झालं आता, मग लादावा लागतो. तर मग रोज एक एक सब्जेक्ट वाचणं सुरू आहे, कारण की पुढे जाऊन त्यांनाच फायदा होणार आहे. पण हे त्यांना कळत नाही ना, आपल्याला कळतं. तर आज तरी छान, आज मी परत साबुदाण्याचे पापड बनवले आणि आज सगळे मी उन्हात वाळत घातले, खाली टंकीवर टाकून दिलेत आता. आणि आता ऊन जास्त आहे तर म्हटलं चला आता शांततेने बसून जरा पाणी पिऊया, तर बरं वाटतं. तर आणि हां, जेवणामध्ये ताक किंवा दही हे पण इन्क्लूड करा, जेणेकरून अजून चांगलं वाटेल. आणि हा एक असं म्हणतात की उन्हाळा खूप बेस्ट पार्ट असतो की तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल तर ज्यांना करायचं त्यांनी नक्की करा, आपल्याच्याने काय होईना, सो जेवढं जमेल तेवढंच. तर चला पूर्ण दिवस कसा जातो बघूया. हम लोग को कुछ काम नहीं है, पढ़ाई वढ़ाई कुछ लेना देना नहीं है. मी ह्यांना ओरडली की त्याची तिकडनं त्या गॅल्विंगची मम्मी बोलते, हाँ हाँ चिल्ला चिल्ला उसको चिल्ला, मेरे जो सुनता नहीं है तू चिल्ला.
ये पढ़ाई सब वो है.
अच्छा, पढ़ाई सब मोह माया है, वाह. तेरा क्या ख्याल है गैल्विन, क्या लगता है तुझे, पढ़ना चाहिए कि नहीं चाहिए, कितना इम्पोर्टेंट है?
पढ़ना तो चाहिए लेकिन मन नहीं होता.
हाँ, तो अगर मन ना हो तो उसके लिए क्या करना चाहिए कि मन हो जाए?
<laughs> जो पसंद है वो कर लो.
पीटी करने का पूरा दिन, एक्सरसाइज तो तू करता नहीं, पीटी करते हुए भी मुझे दिखता नहीं है तू तो.
हाँ, बस. पीटी मतलब फिजिकल हाँ, उसका मतलब अलग अलग स्पोर्ट्स, अलग अलग तुम लोग के लिए भी।
तो हम लोग के लिए पीटी मतलब क्या था? हाँ, हम लोग का पीटी यही था, बराबर.
आई हमारा पीटी thanks.
हम लोग को क्या होता है? ये कोणाची नक्कल केली तू?
स्काउट गाइड भी फिजिकल ट्रेनिंग है.
किसकी किसकी मिमिक्री किया इसने?
सर ने सिखाया है.
कैसे कैसे?
ये एक्सरसाइज है एक 1 2 3 4 5 thanks.
ये क्या हुआ?
पेट से thanks बोलना है.
कुछ नहीं,
देवा, तो ये सब्जेक्ट आप लोग का एकदम फेवरेट है ये, ऐसा thanks वाला.
उसमें ऐसा कोई टेंशन नहीं है ना, बाकी सब में टेंशन है, इसलिए कुछ पसंद नहीं.
अरे पण पढ़ाई बहुत इंपॉर्टेंट है, पता है कि नहीं?
तो हम कहाँ बोले नहीं करना है,
तो कर तो नहीं रहे हो?
छुट्टी है ना, एंजॉय के लिए होती है.
देवा, हे असेच ना कितीतरी वेळ हे दोघं जण असेच बसून टाइमपास करतात. काय करतात माहीत नाही ना. कधी असं पण नाही की कधीतरी चेस खेळतात किंवा कधीतरी कुठला गेम खेळतात, नाहीतर असं बसून ना आपल्या गप्पा मारत असतात.
दोनों साथ में बोर हो
आणि गप्पा कसल्या ते तो काय ॲव्हेंजरमधला हा कसा, ॲव्हेंजरमधला तो कसा,
कोई एक भी नहीं बोलता क्या बोल
असं. तर ह्यांच्या सुट्ट्या तरी सध्या अशाच चालल्या आहेत. आता हा गावी जाणार, मग वेद तू काय करशील?
जिंगाला
तू गाव जाके क्या करेगा?
जिंगाला
<laughs> किती येडे दोघं पण. सबसे बेस्ट गार्गी एन्जॉय कर रही है हॉलिडे, पता है. दिवस निघाला की मम्मी मी त्याच्या घरी जाते, नाहीतर त्याला आपल्या घरी घेऊन येते. आणि आता सकाळपासून ना दूध ना काय काही नाही, आंघोळ केली पळाली, आता ती गार्डनमध्ये खेळते. जबरदस्तीने मॅडमला एक तास कसा तरी बसवावा लागतो की बाई लिही, नाही तर तू विसरशील. आणि ती खरंच विसरलेली आहे, पण काय करणार, करावं लागेल. आणि एवढा वेळ किती खेळायचं, तर एवढी ऊन आहे तरी पण नाही, मी खाली जाते, मी खाली जाते, म्हणून मॅडम खाली गेले. तर तुमच्याही घरी असंच काही वातावरण आहे का? कंटाळून गेलो आहे आपण या वातावरणाला. असं वाटतं यांची नॉर्मल रुटीन चांगली, आपली किचनची रुटीन बसते आणि सगळंच बसतं.
हमको क्या रे 17 2 दिन का टेंशन है, तो छोड़ना 9 दिन की टेंशन चलेगा.
पण सुट्ट्या आहे ना, तर सोडून पण द्यावं लागतं, आपलंच मन असं असं होत राहतं. तर चला.
2 दिन टाइम क्या ही.
हे मुझे एक बात बताओ, अंडा अंडा वेज है की नॉन वेज है? आता यांनी मस्त जोक मारलाय.
वेज है.
नॉनवेज है.
अरे
नहीं, तू सही सही बता, अंडा वेज है कि नॉन वेज है?
वेज.
क्यों वेज है?
किसी को मार के नहीं खाते हो.
पैदा होने से पहले खा लेते.
देवा, किती क्रूर आहात यार तुम्ही लोक. प्लीज.
तू पण खाते अंडा, एवढं नको बोलू.
अरे पण मी हा पण कसं बोलताय यार, एकदम डोक्यातच गेलं माझ्या आता हे की यार हे असं आपण करतो, नाही करायला पाहिजे. तर मग आता मी परत आली होती किचनमध्ये, कारण की हे आपल्याला काही सुटत नाही. तर इथे होतं इडलीचं बॅटर, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. त्यानंतर इथे टाकलेले होते मी हर्ब्स. तसं तर आपण अप्प्यांमध्ये खूप चांगले मस्त कांदा, टमाटर, कोथिंबीर भरपूर अशा भाज्या टाकतो, पण ह्या साधा सिंपलसुद्धा खूप चांगले लागतात. कारण की गार्गी हे सगळं खात नाही, काढून ठेवते, त्यामुळे मग तिच्यासाठी असं बनवावं लागतं आणि आम्हालाही कधी कधी असं आवडतं.
तर त्याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी टाकून सैलसर करून घेतलं, जसं आपल्याला अप्प्याला बॅटर लागेल त्याप्रमाणे. आणि बस चिली फ्लेक्स टाकले तर चिली फ्लेक्ससुद्धा टाका, हर्ब्स टाका आणि मीठ, बस एवढंच टाकून आपल्याला छान असे अप्पे करून घ्यायचे आहेत. आणि आदल्या दिवशीचं बॅटर असेल ना तर दुसऱ्या दिवशीचे अप्पे अजून जरा चांगले वाटतात, म्हणजे आम्हाला तरी जास्त थोडंसं आंबटपणा जो वाढलेला असतो ना तो अजून छान वाटतो चवीला. तर असे बस साधे सिंपल अप्पे मी करून घेतले होते. यामध्ये जर तुम्हाला वाटलं तर एका लेअर टाकल्यानंतर त्यामध्ये मध्ये चीज टाकायचं, थोडासा सोया पास्ता पिझ्झा सॉस टाकायचा आणि तशी पूलवाले अप्पेसुद्धा तुम्ही करू शकता. पण आता मुलांना चीज नव्हतं द्यायचं, त्यामुळे मी हे काहीच केलं नाही. आणि हे साधे सिंपल अप्पे तयार झालेले होते. आणि गार्गीला अप्पे हा प्रकार खूप जास्त आवडतो, जसं वेदांतला पराठे आवडतात तसे हिला अप्पे आवडतात. तर मग व्हेरिएशनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर वेदांत कापतोय भेंडी, बघू कशी व्यवस्थित कापलीस,
बघून घेतो.
किडे वगैरे बघून नीट कापायचं, बाकी काय नाही.
ते आता आले तर उघड.
कसे आले काकू? मस्त. आणि ही जी दिसते तुम्हाला ती आहे दलियाची खिचडी, म्हणजे आपण ज्याची लापसी बनवतो ना त्याची मस्त मूग टाकून खिचडी बनवली होती. कधीतरी रेसिपी नक्की शेअर करेन. दुपारची झोप काढत जेव्हा मी होते तेव्हा ह्या लोकांनी गॅल्विनच्या घरी जाऊन ना एक रेसिपी बनवली होती आणि ती शूट केली आणि मला सांगितलं मम्मी ही रेसिपी इन ब्लॉगमध्ये इन्क्लूड कर, जे आमच्यासारखे मुलं असतील जे बोर होतात त्यांना ही रेसिपी करायला मजा येईल. ऑफकोर्स त्यांनीसुद्धा बघितली असेल, पण ज्यांना कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे ते सगळे हे प्रकार करतात. तर 2 ब्रेड घेतले, त्यामध्ये त्यांनी जे आपलं चॉकलेट असतं डार्क चॉकलेट ते टाकलेलं होतं, जे आपल्या डीमार्टमध्ये मिळतं त्या हिशोबाने. ते थोडंसं क्रश करून अजून टाकायला पाहिजे होतं आणि मग त्याच्यावर ग्लास ठेवून ते असं गोल शेपमध्ये कापून घेतलेलं होतं त्यांनी. तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा करू शकता, पण यांनी गोल बघितलं म्हणून यांनी गोलच कापलं. त्यानंतर ताव्यावर तावा गरम करून त्यामध्ये सगळं असं बटर वगैरे लावलं आणि मग हे दोन्ही साईडने छान शेकून घेतलं, जेणेकरून आतमधलं जे आहे ना ते छान मेल्ट होतं चॉकलेट आणि खाताना खूप चांगलं वाटतं. मी झोपेतून उठले तेव्हा मला एक आणून दिलेलं होतं. आणि ही एक चांगली गोष्ट आहे की राहिलेलं ब्रेड त्यांनी मस्त युटिलाइज केलं त्याचं. तर त्याचं त्यांनी मस्त पास्ता पिझ्झा सॉस लावलेला होता की शेजवान सॉस होता काहीतरी, आणि साईड साईडला ते लावून घेतलं, त्यावर थोडंसं चीज हर्ब्स जसं आपण पिझ्झासाठी टाकतो ते सगळं. आणि हा सगळा प्रकार त्यांनी दुपारच्या वेळेत केला होता. जसं जर मुलांना जास्त भूक लागते तर त्यांच्या त्यांच्या रेसिपी जर त्यांनी केल्या तर किती छान. तसंच या गोलमध्ये तुम्ही जर अंडं त्या दिवशी खाणार नव्हतो आम्ही, I think दुसरा कुठला तरी वार होता, तर अंडं टाकलं तरी मस्त एक छान डिश तयार होते. तर हे बोलले हां ही डिश आम्ही नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करू. आणि हे असं चांगलं त्यांनी परत तव्यावर छान शेकून घेतलं होतं. तर ते पास्ता पिझ्झा सॉसचं होतं आणि हे I think मेयोनीजवालं होतं. तर दोघं जणं होते म्हटलं दोघांनीही बनवलेलं आहे, गॅल्विंग आणि वेदांत एकमेकांचं शूट केलेलं आहे. आणि मग मला हे सगळ्या क्लिप्स दिलेल्या होत्या, त्यामुळे थोड्याशा ब्लरी किंवा असं दिसतंय, पण ठीक आहे. मुलांनी खूप आवडीने केलं आणि एक एक घास आम्हालासुद्धा आणून दिलेला होता. तर आम्ही दोघीही खुश की चला आपली मुलं बनवतात आणि आपल्याला काहीतरी चमचमीत आयतं खायला मिळतं, तर का आवडत नाही आईंना. तर बस या अशा सगळ्या डिश तयार झाल्या होत्या. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.